मन आणि मनगट हे दोन्ही मजबूत असावं. आपल्या मुलाला शारीरिकदृष्ट्या जितकं मजबूत करायची इच्छा पालकांना असते तेवढंच त्याने मनानेही खंबीर आणि व्यवस्थित विचार करता येऊ शकेल असं असावं असं प्रत्येकाला वाटतं. अशा वेळेला आपल्याला काही गोष्टी जाणीवपूर्वक करायला हव्यात पालकांनो, जेणेकरून आपलं मूल हे मनाच्या दृष्टीने सुद्धा किंवा मानसिकदृष्ट्यासुद्धा एक योग्य विचार, योग्य निर्णय घेण्यासाठी तयार होईल अशी सोय आपल्याला करायला हवी. याकरता आपल्याला काय काय करता येईल त्यातला काही भाग आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. आज आपण आणखी काही गोष्टी जाणून घेऊयात. जर एखादी तणावात्मक परिस्थिती निर्माण झाली तर त्या तणावात्मक परिस्थितीमध्ये सुद्धा आपण शांत राहिलं पाहिजे, कारण आपण परिस्थिती कशी हाताळतो हे मुलं पाहतात आणि त्याप्रमाणे त्यांच्या आयुष्यामध्ये छोटे छोटी आव्हानं, छोटी छोटी संकटं, छोटे छोटे प्रॉब्लेम आले तर शांतपणाने विचार कसा करायचा असतो हे मुलं तुमच्याकडे पाहूनच शिकतात. तसंच आपली एखादी चूक झाली तर क्षमा मागण्यामध्ये कुठल्याही प्रकारचं अपराधीपण किंवा लाज वाटू देण्याचं कारण नाही, ह्याचा वस्तुपाठ किंवा ह्याचं उदाहरण आपणच आपल्या कृतीतून, आपल्या वर्तनातून मुलांना घालून द्यायला हवं. तिसरी गोष्ट, स्वतःकरता मुलांना बाउंड्रीज सेट करायला लावा की तुमच्या मर्यादा तुम्ही आखून घ्या की टी व्ही किती वेळ पाहायचा, कोणत्या मित्रांबरोबर आपण मैत्री करायला हवी, शाळेला किती वेळ द्यायला हवा, घरातली कामं कशी करायला हवी, बचत कशी करायला हवी, पाणी, वीज यांचा वापर कसा करायला हवा, कोणत्या मित्राला किंवा मैत्रिणीला किंवा कोणत्याही डिजिटल माध्यमांना आपल्या आयुष्यामध्ये किती डोकावू द्यावं. खूप साऱ्या गोष्टी अशा असतात की मुलांना आपल्याला हे शिकवायला हवं आहे की तुमचं आयुष्य त्याचं सोनं करायचं की माती, ओव्या गायच्या की शिव्या द्यायच्या, हे आखणं, ही आखणी मर्यादांची, ही बाउंड्री सेट करणं हे तुमच्या हाती आहे. मुलांना आणखी आपण काय सांगू शकतो की तुमच्या बाबतीमध्ये तुम्ही खूप कष्ट करत आहात आणि या कष्टांचंही आम्हाला कौतुक आहे. दरवेळेला मुलांनी कुठल्या प्रकारचं किंवा किती टक्क्याचं यश मिळवलं आहे हेच फक्त साजरं करू नका पालकांनो, तर त्या यशाकरता त्यांनी घेतलेल्या मेहनतीचं, त्यांनी घेतलेल्या य प्रयत्नांचंसुद्धा आपण कौतुक केलं तर मुलं मनाने हळूहळू खंबीर व्हायला लागतात, त्यांना आत्मविश्वास यायला लागतो की आपण हे करू शकतो, प्रयत्न केल्यास यश मिळू शकतं, या गोष्टीवर त्यांचा विश्वास बसतो. आपण त्यांच्यासाठी एक लक्षात घेतलं पाहिजे की जर विद्यार्थी किंवा आपले पा आपले पाल्य किंवा आपली मुलं जर चुकली, त्यांच्या हातून काही चुका झाल्या तर त्या चुकांचे परिणाम भोगावे लागतात याची जाणीव किंवा ही गोष्ट त्यांना समजली पाहिजे की आपण चुकलो आहे तर त्याचा परिणाम देखील आपल्याला भोगावा लागणार आहे. म्हणून आम्ही नेहमी काउन्सिलिंगमध्ये असं म्हणतो की कुठल्या प्रकारचे चॉईसेस तुम्ही घेता त्या प्रकारचे कॉन्सिक्वेन्सेस तुम्हाला भोगावे लागणार आहेत. कारण आपण जर त्यांना परिणाम परिमा परिणामांपासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न केला तर मुलांना सगळं जग हे अगदी सोपं सहज आहे असं वाटायला लागतं, मग चुका घडायला लागतात.
आपण आणखी एक गोष्ट करू शकतो, ती म्हणजे सतत आपण मुलांच्या बाबतीमध्ये सकाळपासून रात्रीपर्यंतचं त्यांचं शेड्यूल एवढं टाईट करून ठेवतो की शाळा, क्लासेस, एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटी. हो, मला माहिती आहे तुम्हाला वाटतं की तुमच्या मुलाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, त्याला उत्तम खेळता आलं पाहिजे, वाद्य छान वाजवता आलं पाहिजे, त्याने वाचलं पाहिजे, स्विमिंग केलं पाहिजे, त्यांनी फुटबॉल खेळला पाहिजे, त्यां तिने पियानो वाजवला पाहिजे. मान्य आहे मला. पण या सगळ्यामध्ये तुम्ही फक्त ट्रान्सपोर्टेशनचं साधन बनता आणि मुलांनाही हे कळत नाही की कोणत्या गोष्टीवर नीट फोकस करावा. तेव्हा त्यांचं आयुष्य अति बिझी करू नका, अति धावपळीचं करू नका. होतं काय की दिवस जेव्हा संपत येतो त्यावेळेला मुलं इतकी थकून जातात की मग ते तुमच्याशी साधा संवादही करू शकत नाही. तेव्हा पालकांनो, या चार पाच गोष्टींचं जर का आपण थोडं भान ठेवलं तर मुलांना मनाच्या दृष्टीने मजबूत करण्यासाठी आपला रोल, आपली भूमिका खूप महत्त्वाची अशी ठरणार आहे. धन्यवाद.